ह्याला मच्छीला ह्या वासाची.
मग वाचव.
वासच येतो पूर्ण. पाणी बघा, पाण्याला किती वास येतो.
बापू शिंदे काय हा आपला बँकवाला.
रिलायन्स पेट्रोकेमिकल अ, कंपनीच्या माध्यमातून अ, जे सांडपाणी सोडलं जातं, केमिकलयुक्त पाणी अंबा नदीमध्ये, अंबा नदीच्या खोऱ्यामध्ये सोडलं जातं, त्यामुळे अगदी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी प्रदूषित होऊन अ, येथील जीवनमानावर देखील परिणाम होतोय. येथील जी मच्छीमार आहेत अ, त्यांच्या देखील अ, व्यवसायावर फार मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होतोय. अगदी खाडीतून फेरफटका मारला तर अगदी मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी येते, केमिकलयुक्त पाण्याची मोठी दुर्गंधी येते. अ, मच्छी पूर्ण अ, मेली जाते आणि अ, ती अगदी अ, मेलेली मच्छी पाण्यावर तरंगताना दिसते. अ, अनेक कित्येक दिवस अ, अ, हा प्रश्न अगदी अ, गंभीर स्वरूपाचा बनत चाललेला आहे आणि अ, त्यामुळे या मच्छीमारांनी एकत्रित येऊन आज अ, प्रांत कार्यालय येथे निवेदन दिलेलं आहे. अ, तातडीने अ, त्याचे सॅम्पल्स घेऊन अ, आणि त्या जे काही सेडिमेंट्स आहेत त्यामध्ये कोणते केमिकलचे जे अगदी आपल्या शरीराला घातक आहेत अशा केमिकल, अनट्रीटेड केमिकल जे पाण्यामध्ये सोडलं जाते त्या बाबतीत अ, तातडीने एम पी सी बीने आणि जिल्हा प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करावी आणि अ, अगदी फौजदारी स्वरूपाचे गुन्हे या कंपनीवर अ, म, अ, लागू करावेत अ, अशी मागणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. प्रांत साहेबांनी अगदी तातडीने अ, येत्या चोवीस तासामध्ये एम पी सी बीला अशा प्रकारचे सॅम्पल्स घेऊन ते अगदी लॅबोरेटरीमध्ये पाठवून अ, त्याची ज्या केमिकल्स, घातक केमिकल्सचा त्या पाण्यामध्ये शिरकाव झालेला आहे त्याची तपासणी करण्यात येईल अ, असं त्या माध्यमातून आम्हाला आश्वासन दिलं.